Welcome, Aaswad A Good Taste आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला मेथीच्या एक कुरकुरीत क्रिप्सी पाहू शकता किती मस्त कुरकुरीत क्रिप्सी तिखट पुऱ्या बनवायच्या आहेत. टिफिनसाठी परफेक्ट, लहान मुलांना परफेक्ट आवडणारी ही रेसिपी आहे. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पाहू शकता ही मेथीची मार्केटमधून मी पेंडी आणलेली आहे. प्रथम आपण ह्याला बांधलेला कट करून घेऊया. नंतर आपल्याला अशा प्रकारे एक एक पानं घेऊन अगदी कोवळे कोवळे पानं तोडून घ्यायचे आहेत अशा प्रकारचे. आता ही मी पूर्ण पेंडी अगोदर निवडून घेते, तोडून घेते. तर मी जेवढी पाहिजे तेवढी मेथी तोडून घेतलेली आहे. शक्यतो मी तुम्ही पाहू शकता मी पानं जास्त घेतलेले आहे, देठं कमी घेतलेले आहे. आता ही दोन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेणार आहे. दोन पाण्याने मी भाजी पूर्ण धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला बारीक कट करून घ्यायची आहे. एक बाउल घेतलेला आहे, त्यात आपल्याला भाजी कट करून घालायची आहे. बारीक बारीक अतिशय बारीक अशी आपल्याला भाजी कट करायची आहे. अशा प्रकारे शक्यतो कोवळी भाजी घ्यायची आहे आणि बारीक कट करायची आहे, जेणेकरून मस्त आपल्या पुऱ्या होतील. पाहू शकता अशा प्रकारे बारीक मी पूर्ण भाजी आता कट करून घेते आणि कट केलेली बाउलमध्ये अशा प्रकारे टाकून घेते. एकंदर आपली भाजी कट करून झालेली आहे. मी पाव चमचा थोडंसं मीठ घालते, जेणेकरून आपली भाजी ही सॉफ्ट होईल आणि रेस्ट करायला कंप्लीट मी दहा मिनटं ठेवते, जेणेकरून मऊ होईल भाजी. एक मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे. पाच सहा लसणाच्या पाकळ्या, फ्रेश कोथिंबीर घालायची आहे आपल्याला. अर्धा टमाटर मी कट करून टाकणार आहे अशा प्रकारे, जेणेकरून मस्त आपली मेथी जी कडू लागणार आहे ती टमाट्यामुळे शक्यतो लागणार नाही. अर्धा कांदा, अर्धा इंच आले. ह्या ठिकाणी तुम्ही हिरवी मिरचीही यूज करू शकता बारीक सारण करून, पण मी आमच्या घरात हिरवी मिरची आवडत नाही, त्यामुळं मी हिरवी मिरची यूज करणार नाही, लाल मिरचीचा वापर करणार आहे. सॉफ्ट होईना गेलं सारण तर थोडंसं अर्धा कप पाणी घालायचं आहे. अशा प्रकारे आपले मस्त असं सारण झालेलं आहे. एक प्लेट घेतलेली आहे, त्यात गव्हाचं पीठ एक वाटी, दोन वाटी, अशा प्रकारे दोन वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे.
दोन चमचे मी शिगोशिक बेसन पीठ घेत आहे, एक आणि दोन दोन चमचे बेसन पीठ घालायचं आहे, जेणेकरून मस्त आपली पुरी होते आणि स्ट्रक्चर ही मस्त येते. चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. हळद, जिरे अर्धा चमचा, लाल मिरची. तुम्ही ह्या ठिकाणी हिरव्या मिरचीचेही त्या मिक्सरच्या भांड्यात मिरच्या घालून यूज करू शकता. लाल मिरची, थोडंसं तेल घालायचं आहे आपल्याला. दोन ते तीन चमचे मी तेल घालत आहे. ओवा एक चमचा प्रेस करून घालायचा आहे आपल्याला अशा प्रकारे. धने पावडर एक चमचा, चिमटभर दही एक चमचा घालत आहे मी, घट्ट असं. आणि हे मिक्सरच्या भांड्यातील पूर्ण सारण आता ह्या प्लेटमध्ये काढून घेत आहे मी. अशा प्रकारे पूर्ण सारण एकत्र करायचं आहे. प्रथम हे सारण एकत्र करायचं आहे आपल्याला आणि हे सारण बऱ्यापैकी एकत्र झाल्यानंतर आपल्याला ही मेथी आपण जी ठेवली होती सॉफ्ट व्हायला ते घालायचे आहे आणि मस्त असा आपल्याला अगदी घट्ट डो करून घ्यायचा आहे. पाण्याचा वापर शक्यतो कमी करायचा आहे. आता मी पूर्ण एकत्र करून घेते. अगदी घट्ट असा डो करायचा आहे आणि थोडंसं आपल्याला तेल वरती सोडून रेस्ट करायला कंप्लीट दहा मिनिटं ठेवायचं आहे, जेणेकरून आपलं पीठ सॉफ्ट होतं. सॉफ्ट होते त्यामुळे आपण अशा प्रकारे डो करून दहा मिनिटं ठेवायचं आहे. दहा मिनिटं ठेवणार आहे. दहा मिनिटं झालेले आहेत. पहा किती सॉफ्ट आपलं पीठ झालेलं आहे. आता ह्या सॉफ्ट पिठाचे आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे पूर्ण गोळे मी करून घेते. आता एकदम मऊ पीठ झालेलं आहे, एकदम मस्त मुरलेलं आहे. अशा प्रकारे एक साईडचे गोळे करून घेते मी. अशा प्रकारे गोळे करून घेतलेले आहे. थोडंसं आपल्याला तेल घालायचं आहे वरती, जेणेकरून आणखीन सॉफ्ट आपले गोळे होतील. एक पोळीपाट घ्यायचा आहे, अशा प्रकारे तेल लावायचं आहे आणि अगदी स्लो हाताने लाटून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे अजिबात पीठ लावायचं नाही. पाहू शकता अशा प्रकारे लाटून घ्यायचे आहे. आता मी एकंदर पूर्ण पुऱ्या लाटून घेते. आणखीन एक दाखवते तुम्हाला. थोडंसं तेल लावा वाटल्यास आणि अशा प्रकारे खालीवरी करून लाटा. पाहू शकता एकदम सॉफ्ट आणि मस्त पीठ झालेलं आहे. थोडंसं साईडला जरी चीर जात असेल तर तुम्ही हाताच्या साह्याने अशा प्रकारे क्लोज करू शकता. अशा प्रकारे आता मी पूर्ण पुऱ्या लाटून घेते. अशा प्रकारे मी लाटून घेतलेले आहेत. एक पसरट अशी कढई ठेवलेली आहे. कढईत भरपूर असं तेल ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. पाहू शकता तेल गरम झालेलं आहे. मस्त अशी आता आपण पुरी सोडून घेऊया. पहा किती सुंदर तेल गरम झालेलं आहे आपलं. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. आता साईड पलटून घ्यायची आहे आपल्याला. पाहू शकता अशा प्रकारे मस्त आपली पुरी तळून झालेली आहे. आता मी काढून घेते.
आणखीन एक पुरी मी तुम्हाला तळून दाखवते. अशा प्रकारे तेलात सोडायचे आहे.
गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. खूप खमंग तर वास येत आहे मैत्रिणींनो. आता चिमट्याच्या साह्याने मी पलटी करते. लो गॅसवरच आपल्याला तळून घ्यायचे आहे. मस्त क्रिप्सी होते. ब्राऊन कलर आल्यानंतरच आपल्याला काढून घ्यायचे आहे. एकदा ते दोनदा खालीवरी करून घ्यायचे आहे आणि मस्त असा ब्राऊन कलर आल्यानंतर काढून घ्यायचे आहे आपल्याला. पहा अशा प्रकारे ब्राऊन कलर आल्यानंतर काढून घ्यायचे आहे. आणखीन एक दाखवते तुम्हाला.
पाहू शकता दोन मिनिटातच तळून होतात. मस्त असा कलर आलेला आहे, फ्लेवर आलेला आहे. आता मी काढून घेते. अशा प्रकारे ब्राऊन कलर आल्यानंतरच काढून घ्यायचं आहे आपल्याला.
पाहू शकता मस्त अशा आपल्या क्रिप्सी पुऱ्या झालेल्या आहेत. दिसाही तेवढेच सुंदर आहेत आणि खायलाही तेवढेच मस्त आहेत. तुम्ही कोणतेही पाहू शकता किती कुरकुरीत आणि मस्त झालेले आहेत. ही पुरी तुम्ही दहीसोबत, सॉससोबत, अगदी चहासोबतही टाइमपास करू शकतात आणि लहान मुलांच्या टिफिनसाठी तर परफेक्ट रेसिपी आहे. खूप क्रिप्सी होतात, खूप मस्त होतात. मैत्रिणींनो, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडी जरी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.